नमस्कार मित्रांनो, मी रघुवीर निकम. माझं नाव देखील तुम्हाला सांगतो आहे. आपण ज्या वेळेला आपल्या मायभूमीमध्ये आपण जन्म घेतला, भले कोणी असू देत, मी एक सर्वसामान्य गरीब माणूस आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी अनुभवल्या. मी आता सिटीमध्ये आहे, कणबोली सिटीमध्ये आहे मित्रांनो. प्रथम आपण सुरुवातीला काय करतो, आपल्या गावाचा आपण विकास करावा, तालुक्याचा नंतर विचार, नंतर जिल्ह्याचा आणि नंतर मग राष्ट्राचा. पहिलं सुरुवातीला आपला गाव आपण समृद्ध करायला हवा. आता आम्ही राहतो वाई तालुक्यामध्ये, आमचं गाव कुसगाव. मित्रांनो, आमच्या कुसगावमध्ये धोमधरण जवळच आहे. त्या पाण्याची सुविधा गव्हर्नमेंटने केली, ती पण अर्धवट केली आणि ते पण शेतीला पूरक पाणी नाही आहे मित्रांनो. कधी पाणी येतं कधी नाही येत. मित्रांनो, जे आमदार खासदार जे झाले ते महाराष्ट्राची शान आहेत. त्यांनी संपूर्ण सर्वांवरती समान लक्ष द्यायला हवं, पण ते त्यांच्या तालुक्याचा विचार करतात, बाकीचे तालुके त्यांचा विचार कोणीही करत नाही मित्रांनो. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे इमानदारीनं सांगतो, हा व्हिडिओ माझं काही जास्त कोणी बघत नाही मित्रांनो, थोडीच लोकं बघतात. आणि ज्यांनी बघितलं आहे ना त्यांनी शेअर करा मित्रांनो, प्लीज शेअर करा. अरे तुमचं बी गाव सुधरावं, तुमचं बी गाव पाण्याखाली यावं, तुम्हीही सुधरावं, तुमची शेतकरी समाज सुधरावा, मराठा समाज सुधरावा मित्रांनो. हे जे आमदार आहेत, खासदार आहेत, पुढारी लोकं आहेत, त्यांनी त्यांचे बंगले बांधलेले आहेत मित्रांनो, ते करोडपती झालेत. आपल्या सर्वसामान्य माणसांच्या मतावरती त्यांनी पॉलिटिक्स खेळली, राजकारण खेळलं आणि आज ते करोडपती झालेत मित्रांनो. आणि आपला सर्वसामान्य मतदार राजा गरीब राहिला, त्याचं कुटुंब गरीब राहिलं, मराठा आरक्षणापासून वंचित राहिला. आणि आज तीच लोकं बघा, ज्यांना तुम्ही निवडून दिलं, आज तीच लोकं तुम्हाला किती साथ देतात बघा, अजिबात साथ देत नाहीत. म्हणून माझ्या जावली खोऱ्यातल्या जी काय माझे मित्र असतील, माझे वडीलधारे असतील, सर्व माणसांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही, मी एकदा गेलो होतो ज्या वेळेला माझा कधीही व्हिडिओ बघा, मी जावली खोऱ्यात एकदा राऊंड मारून आलो आहे. मी बघितलं मित्रांनो, खरं तुम्ही मनापासून सांगा की तुमची समृद्ध शेती आहे का? पाणी, लाईटची व्यवस्था तुमच्यापर्यंत पोहोचते का? अरे ह्या राजकारण्यांनी पहिलं स्वतःचा तालुका सुधरवला आणि हे आपल्यासारख्या जावलीखोरा असू दे, आपलं महाबळेश्वर असू दे, पाचगणी असू दे, अरे ती पाचगणी महाबळेश्वरवाली पण काबाड कष्ट करतात. एक तिथं एक निसर्गानं त्यांना दिलेली एक साथ आहे, त्याच्यामुळं त्यांची पोटं भरले जात आहेत. तर पाण्यापासून किती वंचित लोकं राहतात. तुम्ही कधी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केलात का? मग ह्या राजकारण्यांचं का तुम्ही गुलाम बनताय, कशासाठी? अरे आपल्यातलाच एक चांगला माणूस निवडा ना, घडवा त्याला.
आणा पुढे त्याला. कशाला हे जुन्या राजकारण्यांच्या पाठीशी धावताय? कशाला हे जुनं राजकारण पुन्हा पुन्हा तेच तेच दिवस, मागचे दिवस पुढे येत आहेत? अरे घडवा इतिहास आणि ह्या इलेक्शनला कुणीतरी नवीन माणूस घडू द्या. त्या भावनेच्या आहारी कुणाच्या जाऊ नका, भावनिक होऊ नका आणि संपूर्ण मराठा समाजाला न्याय मिळू द्या, संपूर्ण तालुक्याला नाव मिळू द्या, न्याय मिळू द्या, गावाला न्याय मिळू द्या, संपूर्ण समाजाला न्याय मिळू द्या. गाव असू दे, तालुका असू दे, जिल्हा असू दे, आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये एक असा माणूस घडवा की तो संपूर्ण गावाला समृद्ध करेल, गावाला घडवेल, तालुक्याला घडवेल. अशाच माणसाच्या पाठीशी खंबीर राहा. नको आपल्याला ही सत्ता, नको हे राजकारण, हे नको कोणता पक्ष. घडवा अरे कुणीतरी रामाचं राज्य येऊ द्या सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये राज्य येऊ द्या रामाचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर क्षमा असावी. मी घाबरत नाही सगळ्या गोष्टींना, पण आपल्या मराठा समाजाला जागा करणं हे एक माझं नैतिक कर्तव्य आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.